अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लवकरच दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होणार आहे. दत्त जयंती यंदा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे. याच दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला एकवीस दिवसाची स्वामी समर्थ महाराजांची संकल्पयुक्त सेवा करायची आहे. ती कशी करायची, कुठली सेवा करायची तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर ही सेवा आपण दरवर्षी अखंडपणे करत असतो. वर्षाअखेरीस एकशे आठ पारायण करायचे असतात. या तीनशे पासष्ट दिवसांमध्ये ज्या ज्या घरात स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण केले जातात त्या घरात कधीच कुठलं संकट, बाधा, दुःख येत नाही. पण काय होतं ना, लगातार आपण एवढे पारायण करू शकत नाही. मग अशा वेळेस काय होतं ना की आपण थोडं थोडं पारायण करतो. मग आता तर दत्त जयंती आहे, मग येणारी स्वामी पुण्यतिथी आहे, स्वामी प्रे प्रगट दिन आहे, मग असं आपण औचित्य साधून आपण पारायण नेहमीच करत असतो, सेवा करत असतो की की जेणेकरून वर्षाअखेरीस आपले एकशे आठ पारायण होतात. आता चार तारखेला चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दत्त जयंती असल्यामुळे आपल्याला सेवा तेरा नोव्हेंबरपासून करायची आहे. तेरा नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा तुम्हालाही नक्कीच करायची आहे. पण बघा, आपल्याला माहिती असतं मासिक धर्म आहे, खूप मोठी अडचण असते आपल्या सेवेसाठी. आता समजा ताई आमचं चार तारखेला पूर्ण नाही झालं, आधी नियम अटी सांगते मग तुम्हाला मी सेवा सांगते, नाहीतर असं करते आधी सेवा सांगून देते. सेवा काय आहे सगळ्यांना माहिती आहे. बघा, स्वामी चरित्र सारामृताची आपल्याला पूर्ण एक आपल्याला एकवीस पारायण करायचे असतात. एकवीस पारायण अजूनही बऱ्याच महिलांना संभ्रम आहे. तर तुम्हाला सांगायचं आहे की एक पारायण कधी होतं, जेव्हा एक ते एकवीस अध्याय तुम्ही पठण करता, बरोबर. एक ते एकवीस अध्याय पठण केल्याने तुमचं एक पारायण होतं. तुम्हाला काय करायचं आहे, रोज अध्याय पहिल्यापासून ते एकवीस अध्यायापर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. म्हणजेच काय, रोज तुम्हाला एक पारायण करायचं आहे. असं तुम्हाला एकवीस दिवस अखंड शब्द न वापरता संकल्प करत असताना अखंड शब्द हा वापरायचा नसतो. याचं कारण तुम्हाला सांगते, अखंड शब्द वापरला आणि एखाद्या दिवशी समजा आपल्याला माहिती आहे आता लग्न कार्य सुरू होतील की या दिवशी मला लग्नाला जायचं आहे आणि अगदी पहाटेच जायचं आहे आणि मी रात्री घरी परत येणार आहे, मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही एखादा दिवस स्किप जरी झाला तसं तरीही चालेल. म्हणून मी हा व्हिडिओ लवकर बनवत आहे. आणि मासिक धर्म खूप मोठी अडचण असल्यामुळे तेरा ते चार तारखेपर्यंत जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला अगदी तेरा तारखेच्या आधी सेवा सुरुवात करायची आहे. मग तुम्ही नऊ तारखेला करा, सात तारखेला करा, आठ तारखेला करा, दहा तारखेला करा. असं नाही आहे की फक्त तेरा ते चारमध्ये ज्यांना जमणार आहे, की ज्यांना जमलं की नाही मी लगातार करू शकते, म्हणजे आधीच झालेलं आहे, त्यांनी तेरा ते चारमध्ये करावं. पण ज्यांना माहिती आहे की माझ्याकडे लग्न आहे, घरात दुसरा कुठला कार्यक्रम आहे, मला नेमकं बाहेरगावी जावं लागणार आहे आणि माझा मासिक धर्म आहे, त्यांनी अगदी आठ नऊ दहा तारखेला केलं किंवा उद्यापासून जरी सेवा केली तरीही चालेल. जेव्हा माझा तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहे तेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. कारण सांगते, चार तारखेनंतर थोडेसे लेट झाले किंवा राहून गेले तरीसुद्धा तुम्ही चार तारखेपर्यंत, चार तारखेच्या नंतरही तुम्ही करू शकता. पण कसं असतं ना, आपण जेव्हा संकल्प करतो ना की नाही दत्त जयंतीपर्यंत मला हे पारायण करायचे आहे, काही पण किती पण अडचण येऊ दे, किती पण मला त्रास होऊ दे, पण मला हे पारायण करायचं आहे. जेव्हा तुम्ही असा संकल्प करता किंवा तुम्ही मनोमन अशी प्रार्थना करता ना, तेव्हा त्या गोष्टी घडतच असतात. म्हणून सांगते की थोडीशी आधी सेवेला सुरुवात केली तर एखादा दिवस कुणाचं लहान बाळ असतं, कोणाचं कुठे जाणं येणं होतं, मग अशा वेळेस तुमचं स्किप जरी झालं एखादा दिवस तरीही चालेल. म्हणून अखंड शब्द हा कधीच वापरायचा नसतो. आता सगळ्यात आधी एकवीस स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करावं. रोज अकरा वेळा श्री स्वामी समर्थाच्या माळी कराव्या, मंत्र म्हणावा. अकरा माळी म्हणजे एकशे आठ वेळा जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा ती एक माळ होते. असं तुम्हाला अकरा माळीचा जप करायचा आहे श्री स्वामी समर्थ. त्याच्याच बरोबर दररोज तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे की जेणेकरून एकवीस दिवस लगातार तुमच्याकडनं ही सेवा घडेल. आता या तिन्ही सेवा तुम्ही करू शकता, हरकत नाही. पण ज्यांना फक्त स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे त्यांनी ते करावं. ज्यांना वाटते की नाही मी सकाळी स्वामी चरित्र सारामृत पारायण करेल, मी संध्याकाळी अकरा माळी जप करेल, त्यांनी ते करावं. ज्यांना वाटते मला तिन्ही सेवा करायची आहे त्यांनी तिन्ही सेवा कराव्या. ज्यांना वाटतं की नाही मला नामजप करणं शक्य होईल मग किंवा स्वामी चरित्र सारामृत पठण करणं मला शक्य होणार नाही, मग अशा महिलांनी रोज रोज अकरा माळी या पद्धतीने एकवीस दिवस तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अकरा माळी करायच्या आहे संकल्पयुक्त.
आता संकल्प कसा करायचा? आधी आपलं नाव, आपलं गोत्र बोलायचं, महाराजांकडे आपली जी इच्छा असते ती सांगायची. ज्या ज्या महिलांनी या सेवा केला ना त्यांना अनुभव आलेला आहे. स्वामी सेवेत आला आणि वाया गेला असं कोणीच नाही आहे. महाराज आपले परीक्षा बघतात आणि ते बघणारच आहेत, कारण त्यांना तुम्ही जास्त प्रिय आहात. प्रत्येकाला वाटत असतं की मला मला ना देवाने भरपूर द्यावं. सांसारिक अडचणी आपलं असंख्य असतात आणि आपल्याला असं वाटत असतं की परमेश्वराने आपल्याला भरपूर द्यावं. पण मला तरी वाटतं की महाराजांनी मला साथ द्यावी, माझ्या सोबत राहावं. अडचणी, दुःख, संकट येतच असणार आहे, पण महाराज सोबत असल्यावर कुठलं दुःख आणि कुठले संकट, कुठल्या अडचणी काहीच नाही. महाराज सगळं आपलं निभावून देतात. आणि जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो तेव्हा आपल्याला अनुभव तर येतच असतात, यात काहीही शंका नाही. आणि नक्कीच तुम्ही सगळेजण या सेवा कराल, मला माहिती आहे. आता सेवा काय करायची तुम्हाला सांगितलं, संकल्प करायचा. आता जवळ केंद्र असेल, मठ असेल तर नक्कीच नारळ, खडीसाखर ठेवा. महाराजांना विनंती करा. विनंती करायची असते की महा महाराज मी अशी अशी सेवा करणार आहे, तुम्ही माझ्याकडनं निर्विघ्नपणे ही सेवा पार पाडून घ्या. ताई आमच्याकडे केंद्र नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही तुम्हाला केंद्रात जाणं शक्य नाही, मठात जाणं शक्य होत नाही. मग घरातल्या घरात आपल्या महाराजांना प्रार्थना करायची. आपल्या ज्या काही अडचणी आहे, कुठल्या कुठल्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करत आहात, हे सगळं महाराजांकडे बोलायचं आणि तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. ताई आमचे अकरा गुरुवार चालू आहे, मग गुरुवारी तुम्हाला दोनदा वाचावं लागेल, कारण गुरुवारची जी सेवा असते ती वेगळी असते आणि ही सेवा वेगळी आहे, एका याच्यात होत नाही. मग तुम्ही एकदा सकाळी वाचा आणि एक संध्याकाळी वाचा. आता मला माहिती आहे की तेरा ते चारमध्ये माझे जवळजवळ दोन गुरुवार येतील, दोन तीन गुरुवार येतील समजा. तर दोन तीन गुरुवारी मग अशा वेळेस मला माहिती आहे, तर मग मी आधी सेवेला सुरुवात करेल की जेणेकरून एखादा दिवस जरी म्हणजे नाही झ-, झालं करणं, किंवा मी तुम्हाला ते सांगते की समजा कोणाला कधी गुरुवार आहे तर ताई आज माझं एकच पारायण झालं, मग काय करू शकते? मग चार तारखेनंतर पाच, सहा, सात पर्यंत जरी तुम्ही सेवा केली महाराजांचं कधीच काही म्हणणार नाहीत. तुम्हाला असं बोलला होतं मग तुला इतक्यातच वेळ ती सेवा करायची, अजिबात नाही. आपण संकल्प का करत असतो? कारण संकल्प केल्यावर आपण त्याला बांधील असतो. नाही तर चाललंय चाललंय ताई माझ्याकडनं सेवा होत नाही, मी एकशे आठ संकल्प केला होता मग सेवाच होत नाही, असं नाही आहे. सेवा होत नाही का बरं नाही होत? करायचा प्रयत्न करा. किती पण अडचणी, दुःख, संकट आले तरी सुद्धा प्रयत्न करा.
ज्यांचे एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचं पारायण चालू आहे त्यांना ही सेवा करायची गरज नाही, कारण तुमचं ऑलरेडी तुम्ही एकशे आठ पारायण करत आहात म्हणून. हा, पण ज्यांना करायचं आहे की नाही ताई मला करायचं आहे, कारण रोज माझ्याकडनं होत नाही नित्यसेवा, तर मी कधी कधी करते किंवा नामजपच मी करते, पण आता याच औचित्य साधून मला सेवा करायची आहे तर मी नक्कीच करेल. अर्थात आपल्याला गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करायचं आहे. दत्त जयंतीपर्यंत अखंड तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. हे दिवस इतके महत्त्वाचे असतात, इतक्या सात्विक लहरी जागृत झालेल्या असतात आणि आपण सेवा करून आपल्यापर्यंत ते आकृष्ट करण्याचं काम आपल्याला करायचं असतं. आता तुम्हाला सेवेचं मी सांगितलं कधी कुठून सुरुवात करायची. बघा नियमटी काय आहे, अर्थात संकल्पयुक्त सेवा आहे, तर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. ताई लग्नाला जायचं आहे, बघा मी तुम्ही आपण इतका जीव तोडून सेवा करत असतो आणि परान्नाने दोष लागतो. आपल्याला परान्न शक्य तर करूच नाही. हां, तुम्ही माहेरचं खाऊ शकता, माहेर जर तुम्ही गेला अचानक लग्न आलं किंवा कुठला तरी कार्यक्रम आला, माहेरच्या घरचं तुम्ही खाऊ शकता, पण मग कुठेतरी याचं लग्न आहे त्याचं लग्न आहे तर परान्न तुम्हाला शक्यतोवर टाळायचं आहे. आपल्या घरातला छानपैकी डबा घेऊन जायचा, तो खायचा. मी तुम्हाला सांगेल परान्न टाळण्याचा प्रयत्न करा. दुसरं, ब्रह्मचर्याचं पालन करावं का? ज्यांची इच्छा आहे त्यांनी करावं, ज्यांची इच्छा नाही आहे तर त्यांनी नाही केलं तरीही चालेल. कारण स्वामी चरित्र सारामृतात जेव्हा आपण एकशे आठ आपण पारायण करत असतो तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आहे. पण एकवीस दिवसात जर तुमच्याकडनं शक्य असेल तर आवर्जून तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याचा प्रयत्न करायचा. त्याचबरोबर मांसाहार करायचा नाही. ताई घरातले खाणार आहेत त्यांना काय करायचं, तो घोळ घालू द्या, तुम्हाला मांसाहार हा करायचा नाही आहे. जो पारायण करणार आहे, जो सेवा करणार आहे, नामजप करणार आहे, त्याने त्या व्यक्तीने मांसाहार करायचा नाही. जोपर्यंत एकवीस पारायण होत नाही, अगदी चार पाच सहा सात तारखेपर्यंत जेव्हा होईल तोपर्यंत करायचा नाही. आता ताई अचानक मध्ये आम्हाला सुतक आलं, अचानक मध्ये विटाळ आला, ते पूर्ण दिवस तुम्ही होऊन जाऊ द्या, कारण संकल्प केला तो मोडता येत नाही. मग ते आता काय असतं ना, तुम्हाला एक सांगते, जेव्हा आपल्याला विटाळ येतो तर तो दहा एक दिवस चालतो, सुतक आपल्याला चौदा दिवस चालतं, मग तो खूप मोठा गॅप होऊन जातो. पण आता हे तुम्ही सेवा केलीच आहे, एकशे आठ पारायण पारायण आलं तर असं असतं ना की मध्ये जर विटाळ सुतक आला तर डायरेक्ट नव्याने सुरुवात करायची असते.
आता हे एकवीस पारायणाचं मी संकल्प केला आहे. जर काही आलंच, काहीतरी दुःखद घटना झाली किंवा जर काही कोणी डिलिव्हरी झाली तर ते बारा तेरा दिवस थांबायचे, आपली सेवा ही कंटिन्यू करायची. संकल्प केल्यावर सेवा करायला तुम्ही बांधील असता, सेवा तुम्हाला करावीच लागते. आता नियम हेच आहे, महाराजांची सेवा कधी कुठे केव्हाही करू शकतो, पण संकल्पयुक्त सेवा आहे. तुम्ही शक्य असाल तर महाराजांच्या समोर बसून, म्हणजे महाराज तर चराचरामध्ये वास करत असतात. बघा, आपण नित्यसेवा आहे ना, गाडीत करू शकतो, कुठे पण करू शकतो. नामजप हा चालता बोलता फिरता तुम्ही कुठे पण करू शकता, पण मन लागतं का सांगा बरं. तुम्ही आता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चाललेला आहे, कुठेतरी गाडी येतं, मन इकडे तिकडे, आणि आपलं मन तर किती चंचल आहे, म्हणजेच आज इकडे तर उद्या ते कुठेतरी जाईल, आपल्यालाच माहिती नाही. मग परमेश्वरासमोर बसून, आपल्या महाराजांसमोर बसून शांत मनाने तुम्ही ज्या काही सेवेचा संकल्प केला आहे त्या तुम्ही करायच्या. पण ताई, माझी नाईट ड्युटी आहे, मी कामाला जाते, मला घरात करणं शक्य होत नाही, मग अशा वेळेस मी कामाच्या ठिकाणी करू शकते का? स्वामी चरित्र सारामृत नित्यसेवा तुम्ही तीन तीन अध्याय करू शकता, पण संकल्पयुक्त सेवा केली आहे तर स्वामी चरित्र सारामृत शक्यतो तुम्हाला एका बैठकीतच करायचं असतं, एका बैठकीतच करा. तर आता एक बैठकीत करा म्हणजे ताई लहान बाळ आहे, ते कधी उठेल, तर मग अशा वेळेस मी जाऊन त्याला शांत करून त्याला झोपला परत बसू शकते का? चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. ताई मी आज दहा अध्याय वाचले, पण मला कुठेतरी अर्जंट जावं लागतं किंवा कोणीतरी अचानक पाहुणे आले, मग मी बाकीचे अध्याय नंतर वाचू शकते का? चालेल. मग ते रोज रोज नाही करायचं, म्हणजे तुम्हाला असं कधीतरी काहीतरी इमर्जन्सी आली तरी, आणि हे स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आहे ना, हा इतका छोटा आहे की त्याला आपला ज्यांची सवय आहे, ज्यांना माहिती आहे, त्यांना एका तासाच्या आतच होऊन जातो. पण अगदी तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा तुम्हाला सव्वा ते दीड तास लागेल, म्हणजे सव्वा ते दीड तासात तुमचा होऊन जाईल. मग तो वेळ बघा, दत्तसेवा बारा ते साडेबारा करत नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. पण एरवी तुम्ही कधी पण करू शकता. अगदी तुम्ही रात्री साडेबाराला करा, अकराला करा, नाहीतर रात्री बाराला करा, काहीही अडचण नाही. नामजप पण तुम्ही रात्री बाराला जरी केला तरीही चालेल. स्वामी चरित्र सारामृत रात्री बारा वाजता वाचलं तरीही चालेल, कुठलीच हरकत नाही. पण शक्यतोवर ना एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. पण ताई अगेन मी कामावर जाते, मला नाही शक्य होत, पण मला करायची खूप इच्छा आहे. तुमची इच्छाच आहे ना, हा तुमचा मार्ग आहे. नाही ज्यांना जमत नाही की ताई किंवा घरात सेवा चालत नाही, ताई मग मी अर्धी बाहेर करू का किंवा अर्धी मी घरात माझ्या रूममध्ये करू का, हरकत नाही.
तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्ही किती सातत्य दाखवत आहे, तुम्ही किती प्रामाणिकपणे महाराजांची सेवा करत आहे, तेच महाराजांना प्रिय आहे. महाराजांना काय प्रिय आहे तर महाराजांना आपण प्रिय आहोत, महाराजांना तुम्ही प्रिय आहात. तुम्ही कशी सेवा करता, तुम्ही कुठे करता याच्यापेक्षा तू सेवेसाठी काय करतो, म्हणजे महाराजांसाठी आपण काय करू शकतो. किती पण अडचणी आल्या, संकट आले, दुःख आले तरीसुद्धा आपण महाराजांच्या सेवेसाठी काय करत असतो ना, हे महत्त्वाचं आहे. म्हणून सांगते की घरात आहात, दुपारी सगळे शांत असले की तुम्ही करू शकता. पण ताई नाही, मी बाहेर गावी जाते किंवा मी बाहेर कामाला जाते, मग अशा वेळेस तुम्ही तिकडे थोडंसं पारायण करू शकता, इथेही करू शकता. काहीच घाबरायचं नाही. कुठलाच देव कधीच कोणाचं कुणाचंच वाईट करत नसतो. आपले कर्म असतात त्या पद्धतीने आपल्याला फळ मिळत असतं. आणि महाराजांच्या तर सेवेत कुठलेही नियम नसतात. फक्त मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे आणि शक्यतोवर परान्न खाऊ नये. ताई आम्ही बाहेरगावी राहतो, मग आम्ही मेसचं खातो, मग अशा वेळेस काय करावं? अर्थात अशा वेळेस तुम्ही रोज गायत्री मंत्राचं पठण करावं तीन वेळा आणि नंतर तुम्ही ते अन्न ग्रहण करू शकता. हां, पण जेव्हा गुरुचरित्र पारायण असतं तेव्हा ते नियम वेगळे असतात. पण स्वामी चरित्र सारामृताचे खूप काही असे नियम नाहीत. काही मांडणी करावी लागते का? अजिबात नाही. घरात महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, तिथे बसायचं छानपैकी आणि सेवेला सुरुवात करायची. आणि गुरुवारच आहे, तेरा तारखेला गुरुवारच आहे. वाटतं तुम्हाला सेवेला सुरुवात करायची असं नाही, आधी पण तुम्ही करू शकता. मासिक धर्म तर प्रत्येकालाच आपल्याला माहिती असतं की या या तारखेला आपलं आहे, तर त्या पद्धतीने. पण मात्र कळकळीची विनंती आहे की सेवा मात्र चुकवू नका, कारण वर्षभरनं एकशे आठ पारायण करायला बऱ्याच महिलांना माहिती आहे की अगदी वीस तीस पारायण होतात आणि नंतर गॅप होतात. पण या पद्धतीने जर पारायण केलं ना काहीच लोड नाही येणार. एकवीस दिवसाचे पारायण केले महाराज एकशे आठ पारायण वर्षभरात आपल्याकडनं करूनच घेतात. म्हणून सगळ्यांना माझी कळकळून विनंती आहे की ही सेवा करायला चुकवू नका. शक्यतोवर स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत असताना काळं वस्त्र घालायचं नसतं. सेवा कोणती कोणीही करू शकतं, अगदी मुलगा मुलगी बाई माणूस, कॉलेजला जाणारा, शाळेत जाणारा कोणी पण असेल, ज्यांना फक्त इच्छा आहे करायची नामजप ते सुद्धा करू शकतात. महाराजांच्या सेवेला कुठलंच बंधन नाही आहे. तर तुम्ही सगळेजण ही महाराजांची सेवा कराल हे मला माहिती आहे. मी तुमच्याकडनं अशीच आशा व्यक्त करते. काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारा, सांगण्याचा मी नक्की प्रयत्न के करेल. तर झालेली सेवा आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.